सीता सांगती वनवास राम ऐकून घेईना, भरल्या सभेच्या डोळ्यात पाणी येईना. सीताबाई वनवाशी रथ येशीला थटला, सीताबाईला घालवया राम सभेचा उठला. सीताबाई वनवाशी तिने दगडाची केली उशी, एवढ्या वनामध्ये झोप तिला आली तरी कशी. एवढ्या वनामध्ये काय दिसत लाल लाल, सीताबाई बाळांतीन दिलं लुगड्याचं पाल. सीतामाई बाळांतीन तीन तणाची केली शेज, सीताबाई बोल लवांकुश बाळानीज. सीताबाई बाळांतीन झाली गोसाव्याच्या मठी, चिंचेचा ग पाला वाटी लवांकुश देती घुटी. एवढा वनवास सीता सारख्या नारीला, बारा दिवसाची बाळंतीन दोन बाळू तीन दिला. राम ग म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीताबाई राम हलक्या दिलाचा.